आज दुपारी दोडामार्ग तालुक्यातील झरेबांबर तिठा येथे भरधाव टेम्पोने धडक दिल्याने झालेल्या अपघातात श्रिया संदीप गवस या 7 वर्षीय चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला. काल आपल्या मामाच्या गावी जत्रेला आलेल्या या श्रियाच्या अपघाती मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. भाजी वाहतूक करणाऱ्या सुसाट जाणाऱ्या टेम्पोची रस्ता क्रॉस करणाऱ्या श्रियाला जोरदार धडक बसली. यानंतर ती रस्त्यात पडली. मात्र टेम्पो चालक थांबला नाही, त्यामुळे टेम्पोचे चाक तिच्या डोक्यावरून गेले. अपघात घडताच तेथील दुकानदार व नागरिकांनी आरडाओरडा केल्याने टेम्पो चालक थांबला. यावेळी संतप्त नागरिकांनी चालकाला बेदम चोप दिला. दरम्यान रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या स्त्रियाला वाचवण्यासाठी स्थानिकांनी तिला दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात आणले. मात्र उपचार सुरू असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच दोडामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी संतप्त नागरिकांनी पोलिसांना चांगले धारेवर धरले. दोडामार्ग तालुक्यात अनेक अपघात घडले आहेत. काही जणांचा जीवही गेला आहे. त्यातील आरोपींना ताब्यातही घेण्यात आले. मात्र कोणाच्या तरी दबावाखाली त्यांना सोडण्यात आले. पण अपघातातील व्यक्तींच्या नातेवाईकांना न्याय काही मिळालेला नाही. त्यामुळे तुम्ही आता कडक कारवाई करा, अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर यांनी दिला. यावेळी पोलीस निरीक्षक, नागरिक व राजेंद्र म्हापसेकर यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. या ठिकाणी वारंवार अपघात होत असूनही गतिरोधक घालण्यात यावा या मागणीकडे बांधकाम विभागाने दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे असा प्रसंग घडला असा आरोप स्थानिकांनी करत बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. यावेळी या ठिकाणी आलेल्या बांधकामच्या अधिकाऱ्यांनाही स्थानिकांनी व राजेंद्र म्हापसेकर यांनी चांगलेच सुनावले. यावेळी म्हापसेकर यांनी तिलारी घाटातून वाहतूक बंद असताना भाजी आणि बॉयलर कोंबडी वाहतूक कशी काय सुरू आहे असा सवाल उपस्थित केला. ही वाहतूक तात्काळ बंद करा आणि या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवा अशी मागणी त्यांनी केली.
साहेब, आतापर्यंत वाईट अनुभव आहे. किमान 8 होतो त्या तिलारीच्या स्टॉपवर एक गाडी पलटी झाली. त्या आमच्या शिरसाट म्हणून पाळ्यातली 2 माणसं मेली तिथं, गरोदर बाई मेली तिथं. 1 रुपया दिला नाही. त्यावेळी जाधव साहेबांनी तर पैसे घेऊन ती गाडी सोडून दिली. शेवटी भरत जाधवचं accident तिथं झालं, ते तसंच झालं. त्याच्यावर आम्ही आमच्यावर केस दाखल केला उलट्या त्यांनी, ते झालं. अशी कितीतरी प्रकरणं आहेत. आता ह्या प्रकरणात तसंच होणार नाही, तसंच होणार आहे, लक्षात घ्या. कुठं तरी ते सूत जुळवणार, MH 09 passing आहे, कुठं तरी कोल्हापुरातून सूत जुळवणार आणि तुम्ही ती गाडी सोडवून देणार. 1-2 महिन्याने, 3 महिने, 4 महिने सोडणार, लक्षात घ्या. असं होतं का म्हणे, त्याला आत गेलं पाहिजे. 302 खाली लावा त्याच्यात.
पोलीस या गाड्या सोडतात असा थेट आरोप यावेळी उपस्थित जमावानं केला.
तर अपघात करून मुलीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या चालकावर 302 कलम लावून कारवाई करा अशी मागणी करण्यात आली. या ठिकाणी तातडीनं गतिरोधक न घातल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी बराच वेळ अपघातस्थळी वातावरण तणावपूर्ण.
कसले घालायचे रे, घाला, पण घाला. आज संध्याकाळपर्यंत झाले पाहिजे.
फायबरचे गेला ते.
एक मिनिट, थांब, थांब, थांब. एक मिनिट थांबा रे, थांब रे.
कॉन्क्रीटचं घातलं ना, कॉन्क्रीट टिकणार नाही.
ऐका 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 ऐका.
म्हणून ते फायबरचे घातलेत ना हायवेला, बांधायला ब्रिजचं काम चालू आहे, ते त्या फायबरचे घातलेत नटबोल्टसाठी, तसं घालून तुम्ही आज संध्याकाळी किंवा नाही उद्यापर्यंत.
हो हो, जमलं ते. हो, आज संध्याकाळपर्यंत घालून देणार तुम्ही? उद्या कधी? सकाळपर्यंत?
उद्या म्हणजे उद्या दिवसाला घालून 100%.
100% बघा, हे होता का माने
आता मागे आपल्या ह्या शाळा
परवा सकाळी नाही तर आम्ही इथं थांबणार.
करुणा एक मिनिट, करुणा सदनचं काय?
घालून देतो 100.
एक नाही, ऐका रे, करुणा सदनचं काय?
अजून किती जण मरायला पाहिजे मग घालणार?
नाही नाही नाही, करुणा सदनचं काय म्हटलं?
शाळेला समोर ते घाटला स्पीड घातला होता मागे, तिथे बाई पडली रात्री.
हा
रात्री घातला स्पीड, सकाळी बाई पडली. तिथलं घाटाला काढायचं
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. चुकीचं काय आहे? त्या बाईचं चूक आहे. तुम्ही स्पीड ब्रेकर हा त्याच्यावर हे मारा, पेंट मारला का?
पेंट मारायला पाहिजे ते नाही.
नाही मारला नाही ना, म्हणजे काढणार पडणारच हो.
अहो, रात्री घातला स्पीड ब्रेकर आणि लगेच पेंट मारायचा.
गाडी सोडायची.
पण नाही मारलं सध्या.